महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात लाचलुचपतीच्या घटना चिंताजनकरित्या वाढताना दिसतात. कुठलाही विभाग असो, कोणतेही खाते असो, जनतेची कामं वेगानं व्हावीत म्हणून नागरिकांनी सरकारी दारात धाव घ्यावी आणि त्याच दारात लाच मागणारे अधिकारी बसलेले असावेत, ही परिस्थिती अत्यंत लज्जास्पद आहे. पूर्वी अशा अधिकाऱ्यांना निलंबन देऊन प्रकरण वर्षानुवर्ष लांबणीवर टाकले जाई. चौकशीची गाडी थिजलेलीच राहायची आणि शेवटी तेच अधिकारी पुन्हा सेवेत परतायचे. पण आता महाराष्ट्र शासनाने कठोर धोरण स्वीकारत लाचखोर अधिकाऱ्यांना थेट बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही निश्चितच स्वागतार्ह आणि धाडसी भूमिका आहे. मात्र एवढ्यावरच भ्रष्टाचार आटोक्यात येणार नाही. जनतेत एकच आवाज उठायला लागला आहे. ज्याप्रमाणे गुन्हेगारांची धिंड काढली जाते, त्याचप्रमाणे भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचीही धिंड काढली पाहिजे. कारण लाच घेणारा हा फक्त एका नागरिकाला त्रास देत नाही, तर संपूर्ण व्यवस्थेचा गळा आवळत असतो. त्याच्या वागणुकीमुळे संपूर्ण शासकीय यंत्रणेवर कलंक लागतो. म्हणूनच सार्वजनिक अपमान हा भ्रष्टाचाराविरुद्ध सर्वात प्रभावी शस्त्र ठरू शकतो. लाचखोर अधिकाऱ्यांच्या घरातील अफाट संपत्ती पाहिली तर लगेच समजते की त्यांची मालमत्ता त्याच्या पगारावर उभारलेली नाही, ती जनतेच्या हक्काच्या पैशातून वाढवलेली असते. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांची सर्व कमाई सरकारने ताब्यात घेऊन राज्याच्या तिजोरीत जमा करणे हा खरा न्याय ठरेल. एका अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचारामुळे हजारो लोकांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे त्याच्या बेकायदेशीर संपत्तीवर सरकारचा हक्क असायलाच हवा. अनेक जण सुचवतात की जसे काही राज्यांमध्ये गुन्हेगारांच्या बेकायदेशीर घरांवर बुलडोझर चालवले जातात, तसेच भ्रष्टाचारातून उभारलेल्या मालमत्तेवरही बुलडोझर चालवले गेले तर भ्रष्ट अधिकाऱ्यांची त्याची भीती कायम राहील. कारण आज बहुतेक अधिकारी लाच घेताना निडर असतात. त्यांना माहीत असते, जास्तीत जास्त निलंबन आणि नंतर पुन्हा नोकरी. पण जर त्यांच्या धिंडी निघाल्या, त्यांची संपत्ती जप्त झाली, त्यांच्या बंगल्यावर बुलडोझर चालला, तर पुन्हा लाच घेण्याची त्याची हिंमत होणारच नाही. शासनाची कठोर कारवाई महत्त्वाचीच, पण समाजाची भूमिकाही तेवढीच निर्णय आहे. आपण स्वतः लाच देणे थांबवले पाहिजे, अन्यायाला विरोध केला पाहिजे, लाच मागणाऱ्याचे नाव धडाडीने जाहीर केले पाहिजे, भ्रष्टाचाराला प्रोत्साहन न देता त्याच्या विरोधात उभे राहिले पाहिजे. सरकार, समाज आणि न्यायव्यवस्था ही तिन्ही चाके एकाच दिशेने फिरली तरच भ्रष्टाचाराचा नायनाट होऊ शकतो. भ्रष्टाचार हा आपल्या भविष्यासाठी मोठा धोका आहे. त्याची मुळे उपटण्यासाठी आता कठोरता, पारदर्शकता आणि सामूहिक लढायांची आवश्यकता आहे. महाराष्ट्राने पहिले पाऊल उचलले आहे. पुढील पाऊल समाजाने उचलण्याची वेळ आली आहे.